नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला दाखवतो शेतकऱ्याचे काय हाल होतात ते. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका नागेश गुजर उर्फ गोटू. दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. हे बघा आमच्या वावरातील जाण्याचा मार्ग, हा पांदोली मार्ग. आज या पांदोली मार्गावरही बी खूप सारं पाणी. हे बघा आमचा वडा, हे आमच्या वड्यामध्ये बी खूप सारं पाणी आहे. हे बघा आमच्या वावरातील वडा, आमचे पाईप गिप सगळे वाहून गेले. आता आम्हाला जाण्यासाठी तर सोलगिल बांधणं आहे एखादी. हा बघा आमच्या नारळातला बगीचा. असं या नारळाच्या बगीच्यामध्ये खूप सारं पाणी, म्हणजे आज म्हणजे भरपूर पाणी झाला. असा भूतो न भविष्य उन्हाळ्यामध्ये पाणी झालेलं आहे. हे बघा मित्रांनो, आमच्या गाईचा चारा कसा पाण्याने भिजलाय. कसं करायचं शेतकऱ्यांनी, हे शेतकऱ्याचे हाल बघा. आता गायला पिला काय खायला टाकायचं. हा आमचा कोंडा बघा, पाण्याने गच भरला, असा तुफान पाणी झाला.
खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
हा बघा, आम्ही जास्त पैसा येईल म्हणून आम्ही डबल अर्ध्या एकरातली पेर केली ती डबल. याच्यात बी पाणी, भरपूर पाणी झाल्यामुळे याच्या मुळ्या गिळ्या उघड्या पडल्या. हा आता संपत येईन असं काही वाटत नाही. हे आहे शेतकऱ्याचे हाल.